मस्त ही गरमागरम दलियाची खीर आपण तयार करून घेतलेली आहे. वाह क्या बात आहे, जबरदस्त. ती सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही, ती सुंदर कलर आलेला आहे आणि गुळामुळे ह्याची चव तर भन्नाट लागते आणि खोबऱ्याच्या खिसामुळे तर ह्याची चव खूप सुंदर लागते. तर ही गव्हाची खीर किंवा दलियाची खीर कशी केली, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक गुळाचा पदार्थ करणार आहोत, म्हणजेच आपण आज करणार आहोत दलियाची गोड अशी मस्त चमचमीत अशी खीर करणार आहोत. तर दलियाची खीर करण्यासाठी आधी त्याचं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी वाटी जो आपल्याला बाजारात दलिया मिळतो ना तोच घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हा अर्धी वाटी दलिया आहे. अर्धी वाटी दलियासाठी आपल्याला दुप्पट गूळ लागणार आहे. तर इथे मी साधारण एकच्या थोडं वरती म्हणजे सव्वा ते दीड कप हे गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही बारीक बारीक खिसून घेतलेला आहे खोबरं. इथे जर तुम्हाला खीस घ्यायचा नसेल ना तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे जरी घातले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रुट्स लागणार आहे. इथे मी काजू आणि बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि किसमिस घेतलेले आहे किंवा मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर वेलची पूड लागणार आहे, जायफळ लागणार आहे आणि थोडंसं आपल्याला शिजण्यासाठी पाणी लागणार आहे आणि तूप लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम हा अर्धी वाटी दलिया आहे, हा आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि हा जो वरचा जो कोंडा येतो ना हा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हा अर्धी वाटी दलिया मी स्वच्छ पाण्याने दोन ते दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे मी एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा तूप घालून घेऊयात. तूप छान वितळवून घेऊयात. तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली ना की यामध्ये आपण धुवून घेतलेला दलिया घालायचा आहे. वा क्या बात है. आणि हा थोडासा एक साधारण दोन ते चार मिनिटे आपण तुपावरती थोडासा परतून घेऊयात. दलिया भाजायला काही जास्ती वेळ लागत नाही, एक साधारण दोन ते चार. तर साधारण इथे मी चार मिनिटे हा दलिया तुपावरती मस्त भाजून घेतलेला आहे आणि मस्त सुवासही येतोय आणि थोडासा मला कोरडा झाल्यासारखा सुद्धा वाटतोय, त्यामुळे हा छान भाजला गेलेला आहे. आता काय करायचं ना, जेवढा आपला दलिया आहे ना त्याच्या चौपट आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला दलिया छान शिजला जातो. तर इथे मी दोन वाट्या पाणी घालत आहे, ढवळून घ्यायचे. हे प्रमाण अगदी अचूक आहे, जेणेकरून आपला दलिया एकदम मऊसूद शिजला शिजला जातो. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम टू हाय हीटवर आपल्याला ह्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने साधारण ह्याच्या मी चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत दलियाच्या. प्रेशर पण रिलीज झाले. आता बघूयात उघडून. वा, जबरदस्त. असं केल्याने ना एवढं पाणी घातल्यानंतर आपला दलिया खाली लागून करपत पण नाही, व्यवस्थित मऊसूद शिजला गेलाय दलिया आपला, बघू शकाल इथे तुम्ही. हा, आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला जेवढा आपण दलिया घेतला होता ना त्याच्या दुप्पटच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गॅस सुरू करून घेऊयात आणि एक दोन ते तीन मिनिटं हा गूळ संपूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळवून घेऊयात आणि साधारण पाच मिनिटं अजून शिजवून घेऊयात. तोपर्यंत इथे एक तडका कढई मी गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तूप गरम झालं की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. तूप गरम झाले त्यामध्ये काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे. खूप आपल्याला करपवायचे नाहीयेत, जस्ट एक रंग बदलेपर्यंतच फक्त आपल्याला वाट बघायची आहे. काजूचा कलर बदलायला सुरुवात झाली, सोनेरी झाला की हे काजू आणि बदाम आपल्याला लगेचच आपल्या दलियाच्या आणि गुळाच्या मिश्रणात घालायचे आहेत हा तडका. आता ह्याच तुपामध्ये सगळ्यात शेवटी बेदाणे घालून घ्यायचे आहेत, कारण बेदाणे जर तुम्ही त्यामध्ये घालाल ना काजू बदामामध्ये तर ते दाताखाली नंतर येण्याची शक्यता असते आणि कडवटपणा त्याचा उतरतो जर जास्ती परतल्या गेले तर. हे सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. आता याच तुपामध्ये जे आपण काजू बदाम आणि बेदाणे तळून घेतले होते त्याच तुपामध्ये एक छोटी वाटी भरून आपल्याला खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही ओल्या नारळाचा जरी चव वापरलात ना तरी त्याची चव खूप छान लागते. हे दोन मिनिटं परतवून घेऊयात.
थोडासा कलर बदलायला सुरुवात झाली ना की आपण ह्याचा पण तडका आपल्या खिरीच्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. दलिया आणि गुळाच्या मिश्रणात, जो इकडे ऑलरेडी शिजतोय, बघू शकाल इथे तुम्ही. एकीकडे हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली दलिया लागून करपू शकतो. तर बघू शकाल इथे खोबऱ्याचा कलर थोडासा सोनेरी झालेला आहे. आता हा पण ह्याचा पण तडका ह्याच्यावरती घालून घेऊया. जबरदस्त, क्या बात. मिक्स करून घ्यायचे. क्या बात आहे. तर ही खीर साधारण मी पाच मिनिटे शिजवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. गुळामुळे ह्याची चव भन्नाट लागते. आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी एक चमचा, छोटा चमचा वेलदोड्याची पूड किंवा वेलचीची पूड आणि सगळ्यात शेवटी गुळ आहे म्हटल्यानंतर जायफळ तर येणारच, आणि जायफळ किसून घालायचं आहे. जायफळाची पूड वापरायची नाही, जायफळ नेहमी असं किसूनच घालायचं आहे. त्याचा स्वाद खूप सुंदर उतरतो आपल्या खिरीमध्ये. मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्या खिरीमध्ये असंच लगेच आपल्याला दूध घालायचं नाहीये, कारण जर तुम्ही असं लगेच दूध घालाल ना तर खीर नासण्याची शक्यता असते. तर ही संपूर्ण खीर मी शिजवून घेतलेली आहे. आता ही खीर आपण सर्व करून घेऊया. सर्व कशी करायची तर खायच्या वेळेस फक्त आपल्याला हा दलिया खालती घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि दूध मी इथे गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्यावरती दूध घालून घ्यायचं आहे
नाही लावणार बाळा. आता दाबलं की दुखत नाही ना? बाकी काय होत नाही ना? नाही ना होत?
अशा पद्धतीने. वाह, क्या बात है.
हो, करतोय ना, मारतोय ना मूर्ख मी.
तुम्हाला कितपत दूध आवडतं त्यानुसार तुम्ही दूध घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे पण लागलं? लागलं बाळाच्या.
वाह, क्या बात है, जबरदस्त,
आई बरोबर पडली.
किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात है.
आई ताईबरोबर पडली का?
तर अशा पद्धतीने आपण ही खीर तयार करून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रुट्समुळे आणि खोबऱ्याच्या खिसामुळे ह्याची रिचनेस अजून वाढलेली आहे. अतिशय पौष्टिक आहे, अतिशय अफलातून लागते ही खीर, नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.